दोन मर्सडीज दिल्या की ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये एक पद मिळायचं. नीलम गोऱ्हे खूप मोठं वाक्य बोलून गेलात, पण प्रश्न उरतोच ना की आतापर्यंत तुम्ही जेव्हा जेव्हा आमदार झाला तेव्हा तुम्ही दोन मर्सडीज देण्या इतपत या आमदारकीमधून कमवलेलं असेल. सोडून द्या तो विषय, त्याच्याही पुढचा विषय घेऊयात. एकनाथ शिंदे रिक्षा चालवायची कथा तर तशीच समोर आली आहे. गुलाबराव पाटील पानटपरी चालवायचे आणि अनेक असे नेते जे शेती वाडी एकदम छोट्या छोट्या गोष्टीतून मोठे झालेत, यांच्याकडे मर्सडीज घ्यायला पैसे होते का हो? हा बरोबर, ते बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या वेळेची गोष्ट असेल नाही का? म्हणजे एखाद्या व्यक्तीवरती किती बोलावं याला तारतम्य असणं गरजेचं आहे. ज्याच्या ताटात खायचं त्याच ताटात थुकायचं हे कधीपर्यंत? आणि एकनाथ शिंदे म्हणतायत की नीलम गोऱ्हे बोलल्या ते कटू सत्य. शिंदे साहेब तुम्ही सुद्धा नेमकं घडलंय काय? उद्धव ठाकरेंबाबत सहानुभूती तयार होण्यासाठी नीलम गोऱ्हेंचे एक स्टेटमेंटमुळे हे सगळं बदललंय असं होत नाहीये. विचार करा, दोन हजार एकोणवीस पासनं आता दोन हजार पंचवीस पर्यंत उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षासोबत काय काय घडलं. अगोदर पक्षाने चिन्ह काढून घेतलं, तुम्ही त्याला नाव दिलं की काँग्रेसची शिवसेना झालेली होती म्हणून आम्ही बंड केलं. तुम्ही त्यांचे पुन्हा आमदार फोडले, कारण दिलं आमदारांना आमच्याकडे यायचंय. पुढे जाऊन तुम्ही त्यांना त्यांचं पक्षाचं चिन्हही मिळवून दिलं नाही, कारण तुम्ही दिलं की ते धनुष्यबाण त्यांचा नाहीच. निवडणूक आयोगापासून तर कोर्टापर्यंत सगळं काही मॅनेज होत होतं असे आरोप वारंवार घडले, मात्र तरीही उद्धव ठाकरे शांत राहिले. लोकसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंना मिळालेले खासदार आणि उद्धव ठाकरेंना मिळालेल्या खासदारांची तुलना केली गेली, पण लोक हे सोयीस्करपणे विसरले की एकनाथ शिंदेंकडे धनुष्यबाण जो कित्येक वर्षांचं चिन्ह राहिलंय, शिवसेना हे कित्येक वर्षांचं पक्षाचं नाव राहिलंय, ते घेऊन ते निवडणुका लढत होते आणि उद्धव ठाकरेंना नवीन चिन्हावर निवडणूक लढवायची होती. तरीही दोन का होईना पण खासदार जास्त निघाले. विधानसभेची बारा आली त्यावेळी एकनाथ शिंदेकडे सत्तावन्न आले, ठाकरेंकडे वीस आले. पण खरोखर दोन ते तीन वर्षांमध्ये नवीन चिन्ह घेऊन तयार झालेल्या एखाद्या पक्षाचं किंवा एखाद्या नेतृत्वाचं कंपॅरिझन बऱ्याच वर्षांपासून म्हणजे जवळपास एक वीस पंचवीस वर्षांपासूनचा जर विचार केला तर तेव्हापासूनचं असणारं पक्षाचं चिन्ह आणि नाव याचं कंपॅरिझन खरंच होऊ शकतं का? पण तरीही सोडून द्या. पन्नास खोके एकदम ओके हा आरोप तुमच्यावरती झाले होते. गद्दारकीचा हा शिक्का तुमच्यावरती लागलेला होता. त्या पन्नास खोक्यांना तर तुम्ही इग्नोर केलं. त्या कंपॅरिझनमध्ये मर्सडीज तर स्वस्तच मिळत असेल. म्हणजे प्रश्नाला प्रश्न तयार झालेत म्हणून हा प्रश्न आहे.
उद्धव ठाकरेंची बाजू घेणं किंवा त्यांचा मला फार पुळका येतोय म्हणून हा व्हिडिओ नाहीये. हा व्हिडिओ खास करून याचा आहे की आता इलेक्शन झालंय, निवडणुका झाल्या, तुमच्या म्हणण्यानुसार उद्धव ठाकरेंचा पक्ष, चिन्ह सगळं संपलंय, हा माणूसही संपलेला आहे राजकारणातून, मग तरीही त्याच व्यक्तीवरती इतक्या खालच्या लेवलची टीका का? कारण तुम्ही मान्य करून चालतात का की एकनाथ शिंदेंना अजूनही त्या लेवलची शिवसेना होल्ड करता आलेली नाहीये? उद्धव ठाकरे जोपर्यंत राजकारणामध्ये जिवंत आहे तोपर्यंत एकनाथ शिंदेंना तो लढा द्यावाच लागणार आहे. अनेक प्रश्न आहेत. नीलम गोरेंनी ज्या व्यासपीठावर त्यांचं म्हणणं मांडलंय ते व्यासपीठ तरी त्यासाठी योग्य होतं का? आणि एकनाथ शिंदेंनी या सगळ्या गोष्टींवरती क्लॅरिफिकेशन देताना नेमकं काय म्हटलंय, हा व्हिडिओ ऐका.
काल परवा या ठिकाणी आमची एक लाडकी बहीण नीलमताई गोरे दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये व्यासपीठावरून एक वाक्य बोलले. आता ते व्यासपीठ बरोबर होतं की चुकीचं होतं हा भाग वेगळा आहे, परंतु ते काही जणांना एवढं झोंबलं एवढं झोंबलं की चांगल्या मिरच्या लागल्या आणि हा एकनाथ शिंदे त्यांना पुरून उरला होता.
तर हा व्हिडिओ जेव्हा मी पाहत होते, ऐकत होते, त्यातील ते काय म्हणतात, एकनाथ शिंदेंना हे कटू सत्य सांगण्यासाठी खाली स्क्रिप्टकडे पाहायची गरज कशाला यायला हवी? नजरेला नजर देऊन, लोकांच्या नजरेला नजर देऊन सांगायचं होतं की होय, उद्धव ठाकरे दोन मर्सडीज मागत होते, मला आमदार केलं, मंत्री केलं, मी दोन नाही चार मर्सडीज दिल्यात, ह्या घ्या त्याच्या पावत्या, किंवा आणखी काही पुरावे असतील. मी रिक्षा चालवत होतो, पण रिक्षा चालवल्यापासून आतापर्यंत माझ्याकडे कोट्यावधींची संपत्ती जमलेली, त्यामुळे मर्सडीज द्यायला मला काही अडचण नव्हती. एखाद्या गोष्टीला किती आधार असू शकतो तिथपर्यंत बोलणं ठीक आहे. आणि वारंवार एकनाथ शिंदेंनी त्या स्क्रिप्टकडे बघणं आणि शब्दाना शब्द वाचणं हे सगळं सांगतंय की नीलम गोरेंनी जे स्टेटमेंट केलेलं आहे त्या स्टेटमेंटवरती पांघरून घालण्यासाठी तुम्ही हे सगळं बोलताय. म्हणजे हे सगळ्या गोष्टी ज्या बोलते हे काय मी माझ्या मनाचं काही नाहीये की ज्यावेळी नीलम गोरेंनी हे स्टेटमेंट केलं त्यानंतर उद्धव ठाकरेंनी क्लॅरिफिकेशन म्हणून फक्त म्हटलं की त्या बाई येत आणि मला त्यावरती बोलायचं नाहीये, आणि त्यानंतर एकनाथ शिंदेंनी जे बोललं या सगळ्या व्हिडिओच्या खाली अनेक लोकांच्या कमेंट्स आलेल्या होत्या आणि त्या कमेंट्स वाचल्यानंतर लोकांचं हे सगळं म्हणणं होतं की एक रिक्षा चालक दोन दोन चार चार मर्सडीज कसा देऊ शकत होता, नीलम गोरे कशा उभ्या राहिल्या, कशा राजकारणात आल्या, त्यांनी किती मर्सडीज दिल्या, त्याच्या पावत्या दाखवा, उद्धव ठाकरेंचं पक्षचिन्ह तुम्ही काढून घेतलेलं आहे तरी अजूनही उद्धव ठाकरेंवरती टीका का? आणि लोकांना आता उद्धव ठाकरे हे विचारे वाटतायत, कारण म्हणजे उद्धव ठाकरेंना पूर्ण राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न होतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदे या सगळ्या गोष्टींचे दाखले देत असताना नितेश राणे, नारायण राणे, रामदास कदम यांच्या नावांचा उल्लेख करून या सगळ्या गोष्टींवरती राज ठाकरे पांघरून घालण्याचा प्रयत्न करत होता.
पण नीलम गोरेंनी बोलणं आणि ह्या नेत्यांनी बोलणं यात बराचसा फरक होता. असो, देवेंद्र फडणवीसांनी तर उद्धव ठाकरेंवरती काहीतरी बोलणं किंवा आक्षेपार्ह काहीतरी बोलणं हे टाळलंय, उलट नीलम गोरेंना सुनावलंय. पण एकनाथ शिंदेंनी फडणवीस काय म्हटले त्या मुद्द्यावर याला टाळलं आणि डायरेक्ट मोदी आणि शहांचे दाखले द्यायला सुरुवात केली. अर्थ सांगतोय की फडणवीस आणि शिंदेमध्ये राज्यात तर काही जमत नाहीये, पण शिंदे आता हायकमांडशी जुळवून आहेत आणि म्हणून त्यांनी केलेल्या कामांचे वेगवेगळ्या ठिकाणी दाखले देतात. असो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतंय? उद्धव ठाकरे शांत आहेत तोपर्यंतच आता शांतता आहे का? एखाद्याचा एक काळ असतो, तो काळ आणि ती वेळ जाऊ द्यावी लागते. अगदी उद्धव ठाकरेंबाबतही तेच घडतंय का? त्यांच्यावरती, त्यांच्या पक्षावर आलेली ही वेळ ही वेळ त्यांना जाऊन द्यावं लागेल का? आणि हे दोन मर्सडीजचं वक्तव्य करून करणं यावेळेस एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या पक्षाला चांगलं शिकू शकतं का? म्हणजे इथे खरोखर चुकच झाली आहे का? अनेक प्रश्न मी तुमच्यासाठी सोडते. याबाबत तुम्हाला काय वाटतंय जास्तीत जास्त व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.